वर्षापूर्वीचा इतिहास आहे तो कुठेतरी या ठिकाणी अडगळीत पडल्याचा देखील आरोप होतोय.
आणि याच्यामध्ये संविधान पण आहे.
सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं तर हेच आम्ही सांगतो, महत्वाचे विषय राहतात बाजूला. जसं शेतकरी कर्जमाफी राहिली बाजूला, लाडक्या बहिणी राहिल्या बाजूला, बेरोजगार युवा राहिले बाजूला, मिडल क्लास जो आपला वर्ग आहे मोठ्या प्रमाणात तो राहिला बाजूला. पण निर्णय कसे घेतले जातात की कॉन्ट्रॅक्टरला आपल्याला कामं कशी देता येईल, रोडची असू द्या, नाहीतर एखादा असा रोड जो कुठेतरी 1200 कोटीमध्ये व्हायला पाहिजे तो 2600 कोटीला द्यायला जातो. तसंच कदाचित आमच्या या विधिमंडळामध्ये नाही तर या भवनामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे की लॉबी चकाचक, त्यानंतर खोल्या चकाचक, पण खरा विचाराचा गाभा जिथं आहे, पूर्वीचे जे सर्व अभ्यासू आमदार मंत्री ज्या पद्धतीने बोललेले आहेत, त्यांचं लिहिलेलं, त्यांच्या जे काही भाषणं असतील ती लिहिलेली, ती ठेवलेली, त्याच्याच बरोबर पवित्र संविधान असेल, ह्या सगळ्या गोष्टी जिथं लायब्ररीमध्ये ठेवलेल्या आहेत, तिथली परिस्थिती मात्र अतिशय वाईट आहे. हेच तर मी तुम्हाला सांगतो की या सरकारमध्ये फक्त दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या चकाचक आहे, पण खऱ्या अर्थाने सरकार ज्या विषयावर चालायला पाहिजे ते मात्र त्या ठिकाणी धुळखाट पडलेलं असं कुठेतरी आपल्याला दिसतंय. आणि तसं जर झालं असेल तर अध्यक्ष महोदयांना आम्ही विनंती करू की जसं लॉबी चकाचक झाली तशी आमची लायब्ररी सुद्धा चकाचक तिथं करा. डिजिटलायझेशनचा वापर करता येत असेल तर त्या बाबतीतला विचार तिथं करावा. आणि जे काही पुस्तकं आहेत त्याला एक विशिष्ट प्रकारची ट्रीटमेंट लागते, जेणेकरून ते पुस्तक चांगल्या पद्धतीने राहू शकतं. नाही तर काही लोकांना फार हौस असते इतिहास बदलण्याची, त्यामुळे जुना इतिहास असाच कुजून जर वाया गेला तर कदाचित नवीन इतिहास बनवायला आपल्याला सोपं जाईल असं कोणाला वाटत असेल तर अध्यक्षांवर आमचा विश्वास आहे, तर नक्कीच या बाबतीत लक्ष घालून योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील.